एका प्रकारे आम्ही जे करण्याचा प्रयत्न करत आहोत ते म्हणजे चालती मंदिरं निर्माण करणं. जर तुम्ही दगडाचं मंदिर बांधलं तर ते एकाच जागी असतं, तुम्ही ते कुठेही नेऊ शकत नाही. तर ध्यानलिंग अभौतिक स्वरूपात असल्यामुळे जर तुम्ही इच्छुक असाल तर ते सर्वत्र उपलब्ध आहे, पण त्यासाठी एक विशिष्ट पातळीची ग्रहणशीलता लागते. म्हणूनच आम्ही विचार केला की आम्ही लाखो चालती मंदिरं निर्माण करू ज्यांना दीक्षा प्राप्त झाली आहे. तुम्ही कुठेही चालत गेलात, तुम्ही सध्या तुमच्या घरात आहात, तर तुम्ही हे समजून घेतलं पाहिजे की तुम्ही तुमच्या घरात एक मंदिर आहात, तुम्ही रस्त्यावर चालणारं एक मंदिर आहात. तुम्ही हे जाणून चाललं पाहिजे की लोक तुमच्या जवळ एका विशिष्ट पद्धतीनं येतील. तुम्हाला कोणता प्रचार करण्याची, जाहिरात करण्याची गरज नाही. तुम्हाला कपाळावर इनर इंजिनिअरिंगचा टॅटू काढायची गरज नाही. अशा कोणत्याही गोष्टींची गरज नाही. तुम्ही आहे तसे राहा, अशा प्रकारे की तुम्ही सतत मर्यादेशिवाय प्रतिसाद देत जगत आहात, कोणत्याही सीमेच्या जाणीवेशिवाय. भावनांच्या पातळीवर तुम्ही जगासाठी आईसारखे आहात. काहीही करू नका, फक्त असेच बसा. लोक बदलून जातील. फक्त लोकच नाही, वनस्पती, प्राणी, तुमच्या आजूबाजूची प्रत्येक गोष्ट प्रतिसाद देईल. अगदी निर्जीव गोष्टी देखील वेगळ्या प्रकारे स्पंदित होतील.